कल्याण पूर्वेतील श्री मलंगगड रोड येथील अष्टविनायक कॉलनी ऑर्बिट स्कूल येथे मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या वतीने गरीब व गरजू विद्यार्थ्यांना कल्याण पूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या संकल्पनेतून मोफत वह्या वाटप करण्यात आले. शिवसेना कल्याण शहर वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख चंद्रसेन मच्छिंद्र सोनावळे यांच्या नियोजनात समाजसेवक अविनाश गायकवाड, सागर पावशे, गणेश पार्टे, गणेश सोनावणे, सुनील आदी पदाधिकारी तसेच असंख्य कार्यकर्ते तसेच स्थानिक रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण हे माणसाचे भवितव्य उज्ज्वल करण्याचे एक साधन आहे. त्यामुळे समाजातील प्रत्येक विद्यार्थ्याने शिक्षण घ्यायलाच हवे. मात्र या दरम्यान अनेक गरजू व गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक परिस्थितीमुळे अनेक आव्हानांना तोंड द्यावे लागते. ही बाब लक्षात घेत अशा विद्यार्थ्यांना छोटासा मदतीचा हात म्हणून मोफत वह्या वाटप करतो, असे यावेळी महेश गायकवाड म्हणाले. त्याचबरोबर महेश गायकवाड हे नेहमीच समाजातील तळागाळातील लोकांच्या मदतीला धावून जातात. ज्येष्ठ नागरिक असो की लहान शाळकरी विद्यार्थी, महेश गायकवाड यांनी नेहमीच मदतीचा हात त्यांच्या हातात दिला आहे. त्यामुळे अशी व्यक्ती या शहराला लाभली हे शहराचे भाग्यच आहे, अशा भावना यावेळी चंद्रसेन सोनावळे यांनी व्यक्त केल्या.